जय जय स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा महिन्याबद्दल ज्यामध्ये देवत्व जागं होतं, भक्तीची तीव्रता वाढते आणि स्वामी समर्थ स्वतः सांगतात, श्रावण म्हणजे संयम आणि साधना. चला तर मग जाणून घेऊया स्वामी समर्थांचा श्रावण महिन्याबद्दलचा दृष्टिकोन. श्रावण महिना हा केवळ रुटीन व्रत, उपवास यासाठी नाही. स्वामी समर्थांच्या दृष्टीने श्रावण म्हणजे मन आणि इंद्रियांची तपस्या. स्वामी म्हणतात, या महिन्यात केवळ उपवास नको, तर मनाचा उपवास गरजेचा आहे. संताप, मोह, तृष्णा यांचा त्याग करा. देवाला जेवढं भावाने साधाल तेवढंच अनुभव मिळेल. स्वामी भक्तांना सांगायचे, श्रावणात एक तरी दिवस तुमचं मन पूर्ण माझ्यात अर्पण करा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईन. स्वामींचं सांगणं असायचं, बोल कमी सेवा जास्त. हे श्रावणातल्या खऱ्या भक्तांसाठी व्रत आहेत. अनेक भक्तांनी अनुभव घेतलेत की श्रावण महिन्यात केलेली साधना, जप, स्वामींचं नामस्मरण कधी कधी एका क्षणात आयुष्य बदलून टाकतं. श्रावण म्हणजेच स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि शुद्ध होण्याचा महिना. म्हणूनच मित्रांनो, श्रावणात फक्त भोलेनाथाची पूजा नाही, तर आपल्या अंतरात्म्याचीही पूजा करा. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्या नामाने श्रावणात मन लावून बसतो, मी त्याच्या जीवनात नक्की उतरतो. तर या श्रावण महिन्यात स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, सेवा करा आणि त्यांची कृपा अनुभवा. श्रावणात देवाच्या कृपेची वाट बघू नका, स्वतः कृपेस पात्र व्हा. स्वामी समर्थ सर्व काही पाहत आहेत, फक्त मन शुद्ध ठेवा आणि नामस्मरण करत राहा. तुम्हालाही श्रावणात स्वामींचा अनुभव आला आहे का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच भक्तिपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सत्य प्रचितीसह. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ.